नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमची एड्युकेटर श्वेता चंदनकर तुम्हा सर्वांचे Global Online Marathi या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. M H set exam दोन हजार पंचवीस नुकताच झालेली आहे आणि आज आपण अनिवार्य paper one यामधला मॅथ्स सेक्शन जो आहे, मॅथ्सचे गणिताचे जे प्रश्न आहेत त्याची एक्सपेक्टेड ANSWER KEY बघणार आहोत, संभावित उत्तरपत्रिका एक्सप्लेनेशन सोबत. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक आणि दोन या खालील माहितीवर आधारित आहे. एका विशिष्ट राज्यातील वीस खेड्यांपैकी चौदा खेड्यांना ए या विक्रेत्याने भेट दिली. एकूण किती आहेत? एकूण आहेत वीस आणि चौदा खेड्यांना को-, कोणी दिली आहे? ए नी दिली आहे व्हिजिट आणि बी यांनी बारा खेड्यांना व्हिजिट दिली आहे. तर दोन खेड्यांना दोघांपैकी कोणीही भेट दिलेली नाही. दोन जे आहेत त्यांनी त्यापैकी द-, दोघांनाही कोणीही भेट दिलेली नाही, ए नी पण नाही आणि बी नी पण नाही. ठीक आहे, यावरून प्रश्न सॉल्व्ह करणार करायचा आहे. किती खेड्यांना दोघांनीही भेट दिलेली आहे? ठीक आहे, तर एकूण किती होते? एकूण होते वीस, अ, चौदा होते ए आणि बी होतं बारा आणि दोन होते यापैकी कोणीही नाही. ठीक आहे, येस. तर मग कसं करायचं? A plus B minus X किती आहे? वीस असणार आहे. ए किती? चौदा अधिक बारा minus X is equal to वीस. यामध्ये मग सव्वीस minus X is equal to वीस, therefore X is equal to six. म्हणजे काय? X is equal to twenty six minus twenty, म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? सिक्स असणार आहे. ओके, I hope सगळ्यांना समजलं असेल. बघा, अ, दोन्ही सेल्समॅननी इथे सांगितलेलं आहे आपलं उत्तर. म्हणजे कसं असतं, ए फोर्टीन बी ट्वेल्व आणि हे जे त्यांनी व्हिजिट केलेलं नाहीये म्हणजे दोन. ठीक आहे, चला ग्लोबल ऑनलाईन आपल्यासाठी घेऊन आले आहे M H set paper वनचं next year batch. त्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे तीन plus live lectures, recorded lectures तुमच्यासाठी अवेलेबल होणार आहेत. सोबत दहा युनिटचे नोट्स तुम्हाला मिळणार आहेत आणि दोन हजार प्लस एम सी क्यू सुद्धा सोल्युशन सोबत तुम्हाला मिळणार आहे. आणि वीकली टेस्ट जी आहे ती प्रत्येक शनिवारी असते आहे आणि त्यासोबतच पी वाय क्यू जे असते ते सुद्धा तुम्हाला सोल्युशन सोबत मिळणार आहे. याची फीज आहे तीन हजार रुपये, पण डिस्काउंटमध्ये ते तुम्हाला अडीच हजारमध्ये मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करू शकता किंवा दिलेला नंबर सुद्धा त्यावर फोन करून मिळवू शकता. ओके, आपल्याकडे पेपर टू पण आहे. Commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry आणि इंग्लिश या सगळ्याचे पेपर टूचे फुल सिलेबस कोर्स आपल्याकडे उपलब्ध आहे. अ, याची जी फीज आहे ती दहा हजार रुपये आहे, पण डिस्काउंटमध्ये ती आठ हजार रुपये मिळत आहे. यामध्ये तुम्हाला paper one जो आहे तो पूर्ण फ्री मिळणार आहे आणि कंप्लीट दहाही युनिटचे सोल्युशन्स, अ, दहाही युनिटचे नोट्स, अ, तुम्हाला मिळणार आहे. त्याचे रेकॉर्डेड आणि लाईव्ह लेक्चर सुद्धा होणार आहेत. सोबतच वीस टेस्ट तुम्हाला मिळणार आहे आणि फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. जर का तुम्हाला पेपर टू विकत घ्यायचा असेल, हा कोर्स विकत घ्यायचा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क साधू शकता किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता.
चला, सेकंड क्वेश्चन आहे, किती खेड्यांना किमान एका विक्रेत्याने भेट दिलेली आहे ते आपल्याला विचारले आहे. तर एकूण किती होते? एकूण होते वीस, हा ना, वीस खेडे होती, विलेजेस होती आणि त्यातले दोन जे आहेत त्यामध्ये ए आणि बी दोघांनी पण काय केली होती, व्हिजिट केलेली नव्हती. ठीक आहे, तर मग काय होणार, वीस मायनस दोन म्हणजे अठरा. अठरा जे खेडे आहेत त्या त्यामध्ये किमान एका विक्रेत्याने भेट दिलेली आहे आणि दोन असे खेडे आहेत ज्यामध्ये त्यांनी कोणीही भेट दिलेली नाही. तर त्या याचा अर्थ असा असतो की एका विक्रेत्याने अठरा किमान अठरा खेड्यांना सुद्धा भेट दिलेली आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, अठरा असणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतर आपण डी आय पाहून घेऊया, टेबल पाहून घेऊया. यामध्ये एम्प्लॉय कर्मचारी दिलेले आहे ए, बी, सी, डी आणि ई. त्यासोबतच वर्ष दिले आहे दोन हजार अठरा, एकोणीस, वीस, एकवीस आणि बावीस. ठीक आहे, तर यावर प्रश्न आहे की दोन हजार अठरा आणि दोन हजार बावीस दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्याचे कामाचे दिवस सर्वाधिक सर्वात जास्त आहे हे आपल्याला विचारले आहे. कामाचे दिवस विचारलेले आहे. ठीक आहे, A B C D E हे विचारलं, याचा आपण करून घ्यायचं अधिक बी सी डी ई पाचही करून घेऊया. एचं किती होणार, एचं होणार आहे पंधराशे, याचा अधिक पंधराशे होईल. बीचं होणार आहे पंधराशे दहा, सीचं होणार आहे पंधराशे पंचावन्न, डीचं होणार आहे पंधराशे पंचावन्न आणि ईचं होणार आहे सोळाशे पाच. तर आपला प्रश्न काय आहे, आपला प्रश्न आहे की कामाचे दिवस सर्वात जास्त आहेत, तर कोणाचे सर्वात जास्त आहेत, सोळाशे पाच म्हणजे ई चे सर्वात जास्त कामाचे दिवस असणार आहे. आपलं उत्तर काय असणार आहे, ई असणार आहे. ठीक आहे, सोल्युशन मध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ऍडिशनच करायची होती फक्त, टोटल वर्किंग डेजची एकूण कामकाजाचे दिवस आहे त्याची फक्त ऍडिशन करायची होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे, दोन हजार अठरा ते दोन हजार बावीसच्या दरम्यान कोणत्या कर्मचाऱ्याचे कामाचे एकूण दिवस समान आहे. ठीक आहे, ऑप्शन्स दिलेले आहे. तर आपण आताच याचे ऍडिशन केलं होतं, तर बघा कोणाचे सेम आहे, पंधराशे पंचावन्न सी आहे आणि डी चं सुद्धा पंधराशे पंचावन्न आहे. म्हणजे सी आणि डी असे वर्ष आहे ज्यामध्ये कामाचे दिवस काय आहे, एकूण समान आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, बी आणि सी सी आणि डी असणार आहे, म्हणजे बी ऑप्शन असणार आहे. ओके, क आणि ड या दोघांचे एकूण पंधराशे पंचावन्न कामकाजाचे दिवस आहे. त्यानंतर आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, यामध्ये आपल्याला मृत्यूदर यांचा फरक सांगायचा आहे, डिफरन्स बिटवीन. तर आणि ऑप्शन्स मध्ये दिलेले आहेत एकोणीसशे एकसष्ट, एकोणीसशे एकाहत्तर अशा पद्धतीने ऑप्शन्स दिलेले आहे.
ठीक आहे. आपल्याला इयर दिला एकोणीशे एका एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, नव एक्क्याण्णव, दोन हजार एक आणि दोन हजार अकरा. तर बघा, याचं जर का आपण करून बघितलं, बर्थ रेट आणि डेथ रेट आहे त्याचा डिफरन्स करायचा आहे, ते किती आहे? सत्तर डिफरन्स आहे आणि याचा सुद्धा सत्तर डिफरन्स आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? सत एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर अशा पद्धतीने असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ब्याऐंशी मायनस सतरा केलं तर पासष्ट येतं, अठ्ठ्याहत्तर मायनस सोळा केलं तर बासष्ट येतं. आणि याचं जर का केलं, या दोन्ही याच्यामध्ये त्यांचे डेथ डिफरन्स जो आहे तो सारखा नाहीये, फक्त एकोणीसशे एकसष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर याचा डिफरन्स सारखा आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? आपलं उत्तर असणार आहे तर आपलं उत्तर काय असणार आहे? डी असणार आहे. ठीक आहे. सोल्युशन्समध्ये ए ऑप्शनमध्ये दिलेलं होतं दोन हजार एक आणि दोन हजार एकवीस, बी ऑप्शनमध्ये दिलेलं होतं दोन हजार एक आणि अकरा, सी मध्ये दिलं होतं एकाहत्तर आणि एक्क्याऐंशी. यातलं आपल्याला काय करायचं होतं? डिफरन्स काढायचा होता. ठीक आहे. यावरून एक आपल्याला प्रश्न असा विचारला होता की वरील जे हे आहे सारणीवरून जन्मदर आणि मृत्यूदरातील फरक तुम्हाला सांगायचा होता. तर कोणाचा सारखा आहे? एकोणीसशे एकसष्ट आणि एकाहत्तरचा सारखा असणार आहे. ठीक, चला नेक्स्ट प्रश्न आहे. एका कंपनीमध्ये शांता, कांता आणि भान भ्रांता यांचा तीन is to five is to one या प्रमाणात सहभाग आहे आणि त्या कंपनीचा ठराविक वर्षातील जे नफा आहे ते त्यातला कांतांचा हिस्सा आपल्याला सांगायचा आहे. किती? तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस. ठीक आहे. तर तीन is to five is to one याचा आता आपण रेशो असल्यामुळे ऍडिशन करून घेतो दोघां तिघांचं पण, ते आहे नऊ. आणि कांताचा हिस्सा कोणता आहे? पाच आहे. त्यामुळे कांताचा हिस्सा काय? K is equal to five divide by nine. ठीक आहे. गुणीला तीन लाख तेहतीस हजार तीनशे तेहतीस. याला याला जर का आपण हे केलं, कट केलं तर आपलं उत्तर काय येतं? नऊला जर का आपण यांनी कट केलं तर सदतीस हजार सदतीस रुपये येतात आणि याला जर का इंटू केलं तर आपलं उत्तर येतं एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे पंच्याऐंशी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. ठीक आहे. सोल्युशन दिलेलं आहे. चला, एका घड्याळामध्ये एका विशिष्ट वेळेस सोमवार एक पी एम निर्देशित केलेले आहे, तर त्या घड्याळामध्ये एकशे एक तासानंतर काय निर्देशित केलेले आहे असेल ते आपल्याला विचारलेलं आहे. तर आपल्याला जे आहे आपला टायमिंग कुठून स्टार्ट झाला? आपला टायमिंग स्टार्ट झालेला आहे सोमवारपासून. कुठनं? सोमवारपासनं एक पी एम पासून. ठीक आहे. आणि हे जे म्हणतात एकशे एक तासानंतर विचारलेलं आहे, एकशे एक तास जो आहे आणि चोवीस तासाचा काय असतो आपला दिवस असतो. ठीक आहे, पर डे. ठीक आहे. तर मग असं केल्यास आपल्याला काय मिळतं? चार पूर्ण दिवस मिळतात. काय मिळतात? चार पूर्ण दिवस.
एकशे एकला आपण चोवीसने डिवाइड करायचं आहे, चार पूर्ण दिवस मिळतात आणि फोर पॉईंट ट्वेंटी. ठीक आहे, म्हणजे काय आहे, पाच तास मिळतात आहे, फोर पॉईंट फाईव्ह है ना, म्हणजे वरचे पाच तास. अं, काय रिमाइंडर आपला काय आहे, पाच तास असणार आहे आणि चार पूर्ण दिवस, चार पूर्ण दिवस. ओके, चार दिवस आणि रिमाइंडर मध्ये पाच तास आलेले आहे. ठीक आहे, चार दिवस जर का सोमवारपासून पकडले तर मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. ठीक आहे, असे चार दिवस येतात आणि एक पी एम म्हणताय ना, सोमवारचा कोणता होता, एक पी एम होता, एक पी एम प्लस पाच तास किती होतात, शुक्रवार सिक्स पी एम. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, डी असणार आहे, फ्रायडे सिक्स पी एम. अशा पद्धतीने आपण उत्तर काढतोय. ठीक आहे, बघा starting time one P M एकशे एक तास दिलेला आहे आपल्याला आणि त्याचं डिवाइड केलं तर चार दिवस आणि पाच तास येतात आहे. तर मध्ये सोमवार दुपारीपासून एक वाजतापासून सुरू केलं तर चार दिवस शुक्रवार येईल आणि एक वाजेपासून अधिक पाच केलं तर सहा. ठीक आहे, चला पुढे दिलेल्या संचातील एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कोणत्याही पाच संख्या यादृच्छिक पद्धतीने निवडल्यास खालीलपैकी कोणते विधान निवडलेल्या संदर्भ संख्या संदर्भात सत्य असलेच पाहिजे. ठीक आहे, तर जर का आपण यादृच्छिकपणे निवडले तर फॉर एक्झाम्पल आता आपण मी निवडले वन एक चार पाच सहा आठ किंवा मग मी निवडले दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, तर त्यातील कमीत कमी दोन संख्या सम असले पाहिजे, याच्यामध्ये तीन आहे त्याच्यामुळे हे तर नसणार आहे. ठीक आहे, त्यानंतर त्या संख्येतील जास्तीत जास्त तीन संख्या सम असले पाहिजे. तर बघा यामध्ये तीन आहे, यामध्ये तीन आहे किंवा इथे नऊ आलं तर दोन आहे. ठीक आहे, त्यामुळे हे पण कट होणार आहे. त्यानंतर बघा पाच अधिक चार नऊ, म्हणजे कमीत कमी एक जी आहे ती येते आहे आणि याच्यामध्ये बघा चार नऊ आणि सहा तीन नऊ, म्हणजे असे दोन पेअर आहे ज्याच्यामध्ये ते येत आहे, त्यामुळे ही पण नसणार आहे. आपलं उत्तर असणार आहे त्या संख्येतील जास्तीत जास्त दोन जोड्या अशा बनवता येतात की प्रत्येक जोडीची बेरीज काय येईल, नऊ येणार आहे. बघा अं, समसंख्या आहेत, एकूण चार समसंख्या आहेत आपल्याकडे, दोन चार सहा आठ. ठीक आहे, आणि पाच विषम संख्या एक तीन पाच सात. ठीक आहे, हम्म. निवडणे शक्य आहे म्हणून हे आवश्यकपणे खरे नाही आहे. ठीक आहे, तर नऊ संख्या असलेल्या जास्तीत जास्त दोन जोड्या आपण करू शकतो, आठ एक सात दोन सहा तीन आणि असे चार जोड्या आहेत. ठीक आहे, म्हणून आपण आपण जास्तीत जास्त दोन संख्या येऊ शकतात आहे आपल्याला. त्यानंतर मग एक तीन चार सहा निवडलं तर कोणत्याही जोडीची बेरीज नऊ होत नाही, त्यामुळे ते नसणार आहे खरं. ठीक आहे, त्यानंतर तीन सम तर नाही आहे है ना, त्यामुळे ते पण ऑप्शन गेलेलं आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे, आपलं उत्तर असणार आहे बी त्या संख्येतील जास्तीत जास्त दोन जोड्या अशा बनवता येतील की प्रत्येक जोडीची बेरीज काय असणार आहे? नऊ असणार असली पाहिजे. ठीक आहे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे. एक बँक गिराईक गिराकीस मुदत ठेव योजनेतील व्याजावर खालील पर्याय उपलब्ध करून देते आणि त्यातील कोणता पर्याय गिरायकास सर्वात जास्त फायदेशीर असणार आहे, ते आपल्याला विचारलेलं आहे. तर ऑप्शनमध्ये आहे टेन पर्सेंट प्रतिवर्षास वार्षिक चक्रवाढ पद्धतीने, नऊ पर्सेंट प्रतिवर्षात दर सहा महिन्याच्या चक्रवाढ पद्धतीने, की आठ वर्ष प्रतिवर्षात दर तीन महिन्याच्या चक्रवाढ पद्धतीने, की सात वर्ष सात पर्सेंट प्रतिवर्षास दर महिन्याच्या चक्रवाढ पद्धतीने, ते आपल्याला आता विचारलेलं आहे. तर one plus R divide by N आणि एन मायनस वन या कंपाऊंडेड याच्यामध्ये जर का आपण केलं तर one plus zero point ten divide by one minus one, तर याचं उत्तर काय तर झिरो पॉईंट टेन. म्हणजे टेन पर्सेंटचं जर का आपण वार्षिक चक्रवाढ व्याज पद्धतीने ठेवला तर आपलं उत्तर, आपलं जे आहे चक्रवाढ व्याज जास्त आपल्याला मिळू शकते. आपलं जे रिझल्ट आहे ते हाय इंटरेस्टमध्ये आपण त्या कंपॅरिझनमध्ये बाकीच्यांच्या कंपॅरिझनमध्ये कमवू शकतो, त्यामुळे ते फायदेशीर ठरणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ए असणार आहे, ten percent per annum compounded. ठीक आहे. नॉमिनल जे आहे आर हे हे आहे नाममात्र वार्षिक व्याजदर आहे आणि हे चक्रवाढ. ठीक आहे, वार्षिक चक्रवाढ टेन पर्सेंटचा आपण काढलेला आहे इथे, अशा पद्धतीने ते काढलं जातं. चला, एका काटकोन त्रिकोणामध्ये कर्ण एच सेंटीमीटर, पाय बी सेंटीमीटर आणि उंची टी सेंटीमीटर. ठीक आहे, हायपोटेनस आणि हे टी. ठीक आहे, तर खालीपैकी कोणते गुणोत्तर सर्वात मोठे असणार आहे? ऑप्शन आहे H by T, B by T, T by H, B by H. तर एक लक्षात घ्या, काटकोन त्रिकोणामध्ये हायपोटेनस जे म्हणतो आपण ती सर्वात मोठी बाजू असते. ठीक आहे, त्यामुळे हे बी ऑप्शन तर कट झालं. ठीक आहे, तर सर्वात मोठी असते त्याच्यामुळे ती वर एच येणार. ठीक आहे, त्यामुळे हे ऑप्शन कट झालं आणि सर्वात लहान ही राहते बी. ठीक आहे, तर त्याच्यामुळे एच आणि टी जे आहे ती काय असणार आहे, याचे गुणोत्तर सर्वात मोठे असणार आहे. ठीक आहे, एच आणि बी पेक्षा. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? ए असणार आहे. ठीक आहे, लहान बाजू सगळं इथे सांगितलेलं आहे बघा. एच ही सर्वात मोठी बाजू, लांब बाजू असते आणि बी आणि टी ही लहान बाजू असतात त्या मानाने. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? एच आणि टी हा सर्वात मोठा गुणोत्तर असणार आहे. खालील विधानाच्या आधारे काढलेले पुढीलपैकी कोणते निष्कर्ष उचित आहे? तर पहिलं विधान आहे all tax payer are honest. ठीक आहे, तर नंतर म्हणताय ऑल स्टुडंट्स आर ऑनेस्ट. ठीक आहे, तर some tax payers are not honest हे काय असणार आहे? चुकी. Some tax payer are not honest हे चुकीचं असणार आहे. Some students are tax payer, student आणि टॅक्स पेयरचा काही संबंध नाही आहे याच्यामध्ये, त्याच्यामुळे ते पण रॉंग असणार आहे. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? एक आणि दोन यापैकी एकही नाही. ठीक आहे, अशा वेन डायग्राम काढून आपल्याला असले प्रश्न सॉल्व्ह करावे लागतात.
येस. त्यानंतर एका स्पर्धा परीक्षेच्या क्रमवारीमध्ये विशाल हा विजयचा वर आहे. तर काय म्हणताय, विशाल जो आहे हा विजयच्या वर आहे. ठीक आहे. त्यानंतर काय म्हणताय, परंतु श्यामच्या खाली आहे. श्याम इथे. मोहन हा श्यामच्या वर आहे, वर पण परंतु रोहनच्या खाली आहे. याच्या आधी मोहन आणि त्याच्या आधी रोहन. ठीक आहे. त्यानंतर विजय हा, तर काय म्हणताय, एका स्पर्धा परीक्षेच्या क्रमवारीमध्ये विशाल हा विजयच्या वर आहे. इथे काय असणार आहे, विशाल असणार आहे. त्यानंतर विजयच्या वर कोण आहे, विशाल आहे. त्यानंतर काय म्हणतोय, परंतु श्यामच्या खाली आहे. श्याम इथे येणार. मोहन हा श्यामच्या वर आहे पण रोहनच्या खाली आहे. आणि शेवटी विजय हा अशोकच्या मध्ये आहे. विशाल विजय हा विशाल आणि अशोकच्या मध्ये आहे. आपल्याला काय विचारलंय, तर वरून तिसरा कोण आहे? हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, श्याम असणार आहे. डी जे आहे ते आपलं उत्तर असणार आहे. ठीक आहे, येस. चला, त्यानंतर आपल्याला एका सांकेतिक भाषा दिलेली आहे, मुंबई, आणि त्याचा केलेला आहे L V L C Z J. तर त्याचे आपल्याला सांगली याचं काढायचं आहे. ठीक आहे. एमचं काढा. एम काय आहे, तेरा, एकवीस, तेरा, दोन, एक आणि नऊ. ठीक आहे. एम एल म्हणजे काय झालेलं, मायनस वन झालेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे हा बारा आहे, हा काय आहे बावीस, बारा, तीन, सव्वीस आणि दहा. ठीक आहे. तर मग काय बघा, इथे काय झालंय, प्लस वन झालंय, इथे मायनस वन, इथे प्लस वन, इथे मायनस वन आणि इथे प्लस वन. तसंच आपल्याला करायचं आहे. एस मध्ये मायनस वन केलं तर काय येतं, आर येतं. प्लस वन केलं तर इथे काय येतं, बी येतं. मायनस वन केलं तर एम येतं. प्लस वन केलं तर एच येतं. मायनस वन केलं तर एल मध्ये के येतं आणि प्लस वन केलं तर इथे जे येतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, सी असणार आहे. काय असणार आहे, सी असणार आहे. ठीक आहे, येस. चला, रागिनी पूर्वेकडे तोंड करून दहा मीटर चालते. पहिले तर आपण बघून घेऊया कोणती पूर्व कोणती ही, नॉर्थ, साऊथ, वेस्ट, ईस्ट, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण. ठीक आहे. तर रागिनीचं पूर्वेकडे तोंड करून ती दहा मीटर चालते, नंतर ती डावीकडे वळते म्हणून बारा मीटर चालते. त्यानंतर ती उजवीकडे पंचेचाळीस किलो पंचेचाळीस डिग्रीनी हे होते. ठीक आहे, पंचेचाळीस डिग्री आणि पंधरा मीटर चालते. तर बघा, आधी तिचं पूर्वेकडे तोंड होतं, त्यानंतर तिचं उत्तरेकडे झालं कारण ती डावीकडे वळली. त्यानंतर ती फोर्टी फाय डिग्री मध्ये वळून पंधरा किलोमीटर चालली. ठीक आहे. तर हे काय आहे, तिचं हे ईस्ट दिशा आहे आणि हे नॉर्थ आहे, त्याच्यामुळे हे मध्ये आहे. ठीक आहे, मध्ये आलेली आहे, त्याच्यामुळे ते काय असणार आहे? नॉर्थ ईस्ट असणार आहे. काय असणार आहे? North east. आणि बाकी दहा अधिक बारा अधिक पंधरा किती होतात? सदतीस. त्यामुळे सदतीस मीटर नॉर्थ ईस्टच्या दिशेने ती असणार आहे. बघा इथे दिलेलं आहे नॉर्थ ईस्ट. पहिले ती पूर्वेकडे तिचं तोंड राहते, मग ते उत्तरेकडे वळते. ठीक आहे, त्यातून ती फोर्टी फाय डिग्री पुन्हा हे करते, त्यामुळे ती नॉर्थ ईस्टच्या याच्यामध्ये असणार आहे. आणि याच्या अधिक करून मीटरचं अधिक करून आपल्याला ते काढायचं आहे. ठीक आहे, चला काय उत्तर असणार आहे? ए असणार आहे. त्यानंतर आपलं आपल्याला एक सिरीज दिलेली आहे. पुष्कळ वेळा असं होतं की आपलं लॉजिक लागत नाही है ना, तर त्यावेळेस काय करायचं? ऑप्शन्स बघून लॉजिक काढण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, अकरा गुणिला एक प्लस तीन चौदा, चौदा गुणिला दोन मायनस तीन पंचवीस. आता या दोघांमध्ये तर सेम लागलाय आणि या दोघांमध्ये पण आता सेम लागणार आहे. ठीक आहे, फक्त वन टू वेगळं लागलं. पंचवीस गुणिला आणि इथे पंचवीस गुणिला तीन मायनस तेवीस किती होतात? बावन्न. आणि बावन्न गुणिला तीन मायनस तेवीस किती होतात? एकशे तेहतीस. त्यामुळे आपलं उत्तर काय असणार आहे? बी असणार आहे. ठीक आहे, आपलं उत्तर आहे बावन्न. I hope सगळ्यांना मॅथ्सचे क्वेश्चन्स व्यवस्थितपणे समजले असतील. हे गेल्या M H set दोन हजार पंचवीसचे मॅथ्सचे एक्सप्लेनेशन आहे, त्यामुळे यात हीच हे एक संभाव्यते एक्सपेक्टिंग आन्सर कीज आहे, अशा पद्धतीने ते सॉल्व्ह केलेले आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Thank you.